हॅलो, तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ईश्वरी बघा इथं कांदा कापून देते, भजे बनवायचे आणि मसाले भात पण बनवायचा. तर हे बघा भातामध्ये काय काय टाकते मी. तर भात बनवला ना तर भाज्या खाल्ल्यासारखंच असतं, त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकते मी, फ्लावर, कोबी, टोमॅटो, बटाटा, कांदा, लसूण, कोथिंबीर, लसूण, जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या भाज्या टाकते भातामध्ये. दीदू बघा आता भात बनवती. हो ईश्वरी, काय म्हणत होती तू?
एवढ्या भाज्या टाकल्या तर भात शोधावं लागेल.
हां,
सोमाला.
छान होतं ना मग भात सगळ्या भाज्या टाकल्यावर. ह्याच्यामध्ये होता मसाला. हा, ईश्वरी दीदी आमची खूप छान भात बनवते, टेस्टी. तर ईश्वरी इथं भाताला फोडणी देत होती आणि आमच्या दोघीच्या गप्पा चालल्या होत्या इथं. तर ईश्वरीला ना मी असे कधी मध्ये छोटे मोठे recipe बनवायला सांगत असते, कारण मुलांना पण सवय लागते आणि आवड पण लागते किचनमध्ये काम करण्याची. तर तशी तिला सुट्टी असली की ती थोडंफार करतच असते, कारण आपण कुठं बाहेर गेलो ना तर मुलांना पण असं कधी मधी करून खायची आवड लागते मग स्वतःच्या हाताने. तर ईश्वरी ना मसाले भात, मॅगी असे सोपे सोपे recipe, पोहे पण छान बनवती. तर मी तिला सारखं म्हणत असते ना, तर तू मसाले भात खूप छान बनवती आणि सोयाबीन फ्राय पण. तर तिला असं वाटतं की मम्मी बनवायसाठीच म्हणती, पण खरंच मला तिच्या हातचं खूप जास्त आवडतं, एकदम टेस्टी बनवते ती. आणि काही पण बनवायचं असलं ना थोडंच बनवते, त्याच्यामुळे अजून टेस्टी होतं. आणि त्याच्यामुळे ना ईश्वरी गेली तिकडं आणि बाकीचं मीठ आणि तांदूळ टाकायचं राहिलं होतं, तर मी तांदूळ टाकले धुवून. आणि असं काही नाही की मुलं सगळं करतात, आपल्याला पण थोडंफार लक्ष द्यावं लागतं, पण मग त्यांना पण आवड लागते ना करायची, त्याच्यामुळे. तर इथं मी गोसावळे कापून घेतले आणि धुवून घ्यायचे होते आणि त्याच ताटामध्ये कांदा भजीचं आणि गोसावळ्याचं पीठ कालायचं होतं, पण वेगवेगळ्या साईडला कालवणार होते मी. तर इथं बघू शकता भात पण शिजत आलेला होता आणि यांना ना भज्यासोबत भाकरी आणि चपाती काहीच नव्हतं खायचं, ते म्हणले भातच बनव, त्याच्यामुळे भात शिजायला टाकला होता इकडं मसाले भात. तर मसाले भातासोबत ना भजे छान लागतात खायला. तर इथं मी ना पीठ भिजून थोडा वेळ ठेवणार आहे भिजण्यासाठी, त्याच्यामुळे कुरकुरीत होतात भजे चांगले. तर इथं ना पीठ दोन्ही साईडला मिक्स करायचं होतं मला वेगवेगळं. तर इथं मी पीठ घेतलं आणि अगोदर जे गोसावळे कापून घेतले होते ना त्याच्यावरती मीठ टाकून ठेवलं आणि त्याच्यानंतरच त्याच्यावरती पीठ टाकायचं होतं. तर त्याच्यामुळे आज भजे बनवायचे.
आज भजे बनवायचे.
अगोदर मी कालून घेते.
पाऊस आले की भजे खाऊ वाटतात.
तर त्याच्यामध्ये ना अगोदर हिरवी मिरची कट केली होती, पण हिरवी मिरची ना मुलांना अशी दाताखाली लागते ना, त्याच्यामुळं आयुष तर जास्त पाणीच पिते मिरची लागली की, त्याच्यामुळं मी मिरची बारीक करून टाकली ह्यावेळेस.
सवयच लागली पाऊस आला की भजे करायची.
आणि मीठ टाकून घेतलं, हळद, ओवा आणि थोडासा सोडा टाकला होता.
तर कांदा टाकून घेतला आणि हे पीठ मिक्स करून घेतलं आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं असंच. आणि भात शिजल्यानंतर मग खायच्या वेळेस गरमागरम भजे बनवायचे. तर अगोदर घोसाळ्यावरती मीठ टाकलं होतं ना, ते मीठ व्यवस्थित मुरलं त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर मग वरून बेसन पीठ टाकलं, ओवा कोथिंबीर टाकली.
तर आमच्या इकडं ना.
तर इथं आज पाऊस झाला थोडासा आणि पावसाचं वातावरण म्हणलं की यांना भजे खाऊ वाटतात. तर आज शाळा सुटली आणि शाळा सुटल्या सुटल्याच पाऊस सुरू झाला होता. तर हे येताना थोडे भिजले. तर एका ठिकाणी हे थांबले होते पावसामुळं आणि यांचा फोन आला की पावसामध्ये भिजलो मी आज, तर आज काय प्लॅन आहे? तर म्हणलं काय बनवायचं? तर ते म्हणले आज भजे बनवून ठेव माझ्यासाठी गरमागरम. आणि आल्यानंतर बनवायचे होते तर त्यांचा क्लास होता आणि क्लास चालू असताना ते काही खात नाहीत, त्याच्यामुळे ना जेवायच्या वेळेसच बनवायचे होते भजे. तर इथं बघू शकता कांदा भजीचं पीठ एका साईडला कालून ठेवलं मी आणि एका साईडला घोसावळ्याच्या भजीचं.
चांगलं भिजलेलं आहे इथं. आता गरमागरम भजे तयार करते.
तर छान असं भिजलेलं होतं पीठ. तर इथं मी भजे बनवून घेते आणि जेवायच्या वेळेस केले ना तर गरमागरम ते गार भजे झाले ना तर मग खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळे त्यांचा क्लास सुरू होता ना, तर मी भात झाला होता आणि त्याच्यामुळे भजे बनवलेच नव्हते. तर आता क्लास संपला त्यांचा आणि आता जेवण करायचं आहे, त्याच्यामुळे आता बनवलेत भजे. तर बघू शकता छान असे कुरकुरीत झाले होते भजे. तर इथं सगळे भजे तळून घेतले मी आणि त्यांना अगोदर भजे खायला दिले गरमागरम. तर मिरच्या पण होत्या, ज्या तळायच्या मिरच्या असतात ना त्या पण होत्या शिल्लक. तर त्या दोन मिरच्या मी कापून घेतल्या आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ भरून पीठ लावून त्या मिरच्या पण तळून घेतल्या भज्यासोबतच.
आज शाळेतून येतानाच भजीची ऑर्डर दिली होती, काय का नाही हो? पावसात भिजून आले होते, त्याच्यामुळे त्यांना गरमागरम भजे खायचे होते.
अरे वा.
पाऊस पडल्यावर कसं काय गरमागरम भजे खाऊ वाटतात तुम्हाला?
ते माइंडमध्ये एक सेट झालेलं असतं, पाऊस म्हटलं की लगेच भजीची आठवण येते. आणि मग तसंच लगेच नकळत शब्द बाहेर पडतो. अरे.
तर इथे ना राहिलेले सगळे भजे तळून घेतले मी. तर आवाज येतच असेल किती कुरकुरीत भजे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्ही पण.
तर इथे मिरचीचे भजे तळून घेते मी. दोन मिरच्या होत्या, त्याचे भजे तळून घेते.
चला तर मग असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.